आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गुड्डापूर श्री दानम्मादेवी यात्रेस 29 नोव्हेंबरपासून सुरुवात. माडग्याळ गुड्डापूर, तालुका जत येथे वसलेली कर्नाटक व महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री दानम्मा देवीची यात्रा, कार्तिक यात्रा दिनांक 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2024 दरम्यान भरवली जात आहे. याबाबतची माहिती श्री दानम्मा देवी देवस्थान ट्रस्टकडून देण्यात आली. सालाबादप्रमाणे दरवर्षी कार्तिक अमावस्येस गुड्डापूर श्री दानम्मा देवीची यात्रा भरते. यात्रेस कर्नाटकातील तसेच महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील देवीस मानणारे लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी पायी येत असतात. देवाच्या यात्रेस देवस्थान ट्रस्ट सज्ज असून भाविकांना स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, अन्नछत्र, दासोह, निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. यात्रेस दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सुरुवात होत असून 29ला दासोह पूजा होईल. शनिवार दिनांक 30 रोजी सायंकाळी दीपोत्सव व पालखी सोहळा संपन्न होईल व रविवार 1 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता श्री देवीची रथोत्सव कार्यक्रम असेल, अशी माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीने देण्यात आली. यात्रेच्या प्रमुख दिवशी सोलापूरचे नवनिर्वाचित आमदार विजयकुमार देशमुख व जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.